नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नमस्कार मॅक्स मंथन डेली न्यूजच्या प्रेक्षकांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांनी अखेर मॅक्स मंथन डेली न्यूजच्या बातमीची दखल घेतली आहे. आमच्या बातमीनंतर पिंपरी गावातून आमदार अण्णा बनसोडे यांचे अनधिकृत फ्लेक्स तातडीने हटवण्यात आले आहेत. आता बघूया या कारवाईनंतर ग प्रभाग क्षत्रिय अधिकारी किशोर ननवरे काय म्हणाले.
काल कारवाई थांबली होती, आज चालू केली, कशा काय विषय काय?
नाही, रविवारी अ, मजूर अ, मजूर उपलब्ध नव्हते म्हणून कारवाई झालेली होती. आज सकाळी मजूर आल्यापासून सकाळी साडेसात वाजल्यापासून थेरगाव, रहाटणी आणि पिंपरी परिसरातील अनधिकृत फ्लेक्सवर आपण कारवाई केली. सकाळपासून आपण एक पंधरा ते दहा ते पंधरा फ्लेक्स काढलेले आहेत. हा पण आता शेवटचा फ्लेक्स आपण काढून टाकलेला आहे नऊ मराठी शाळेत.
मॅक्स मंथन डेली न्यूजने अनधिकृत फ्लेक्सबाबत बातमी दिल्यानंतर आम्ही तातडीने दखल घेतली आहे. पिंपरी गावातून आमदार अण्णा बनसोडे यांचे सर्व फ्लेक्स हटवण्यात आले आहेत. शहरात कुठेही अनधिकृत फ्लेक्स दिसल्यास त्यावर कठोर कारवाई केली जाईल. मॅक्स मंथन डेली न्यूजने या अनधिकृत फ्लेक्सबाबत सविस्तर वृत्त दिल्यानंतर प्रशासनाने तत्काळ कारवाई केली. हे विशेष.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.